नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं मराठी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlogs. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? अ, सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. अ, मित्रांनो, सध्या मी आहे Anjarle बीचवरती आणि इथे एक Bailgadi Sharyat चालू आहे. तर अ, Bailgadi Sharyat लवकरात लवकर सुरू होणार आहे. आपण Bailgadi शर्यतचा व्लॉग हा पूर्ण असेल तर तुम्ही बघायचा आता Bailgadi शर्यतचा व्लॉग. आपण सुरुवात करतो, तुम्हाला दाखवतो मी. अ, हे बघा तुम्ही Bailgadi Sharyat आता सध्या सुरू होते. Bailgadi Sharyat तुम्ही बघताय. तर बघा, Bailgadi Sharyat आता सुरू होईल लवकरात लवकर, तुम्ही बघताय. दादा, आपल्या बरोबर एक दादा आहेत, ते Bailgadi शर्यतचे एक वन ऑफ the मालक आहेत. आपण त्यांना विचारू. अं, दादा, ही शर्यत जी आहे ती I think दरवर्षी होते, बरोबर ना? हा, तर या वर्षी होळीच्या होळी जेव्हा असते त्या दिवशी ही Anjarleला तुम्ही बघाल तर तुम्ही येऊ शकता. दादा, तुम्ही कुठून आलात? लाडघरवरून. अच्छा, लाडघरवरून आलेले आहेत. लाडघरचे बैल आहेत. आता ते शर्यतीत दा- दौडणार आहेत आणि ते फर्स्ट येतात का आपण बघूया. दादा, तुमचं नाव काय? विकास. विकास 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 दशरथ झगडे हे आहेत. आणि इकडे असे अ, जवळजवळ एक वीस ते पंचवीस लोक आहेत जे बैल घेऊन आलेत आणि आपण आता शर्यत सुरू करणार आहोत. दादा, तुम्हाला तुम्ही कितवा वर्ष आहे तुम्ही पाठ घेताय? किती वर्ष तुम्ही भाग घेताय याच्यात? वीस पंचवीस वर्षापासून त्यांनी भाग घेतलेला आहे आणि त्यांचे बैल आता नक्कीच आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि बैल जिंकतील अशी आपण अपेक्षा करू. दादा, तुम्हाला शुभेच्छा. ठीक आहे, आपल्याला जिंकायचं. Okay, thank you. तर मित्रांनो, Bailgadi Sharyat सुरू झालेली आहे. हा पहिला जवळजवळ पहिला जो राऊंड बोलतात तो राऊंड आहे, तुम्ही बघताय. हे थोडी जवळ घे.
म्हणून पाहिजे साईडला.
हा, थोडं इथं घे.
हो, शुभम गेला, शुभम गेला पुढे.
हो, अंतर टाकून गेलं.
अंतर टाकून गेला. काय पुढे पुढे दबतो रे बैल. पुढे दबतो मला.
घे, पुढे घे.
काय दोन्ही वागा
तर तुम्ही बघताय पहिला, दुसरा आणि तिसरा या पोझिशनला आणि मागे देखील आहेत.
मला शुभम.
तू घे ते असाच घे, एवढाच घे, बरोबर आहे. अरे पळव.
चल चल, होय खालच्याला वाढव.
पुढे बघा,
गाडी बाजूला करा. होय अकल
ते तिकडे कुठे गेले?
हा एक
मित्रांनो, सध्या पहिला राऊंड झालेला आहे आणि दुसऱ्या राऊंडसाठी बघा माझ्याबरोबर सलील कर्पेकर आहे, अं, माझा मित्र आहे आणि आम्ही आता बाईकवरती हा ब्लॉग पूर्ण शूट करणार आहोत सलील बरोबर. तर तुम्ही नक्की सोबत राहा आणि माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा विसरू नका. कमेंट करा तुम्हाला ही Bailgadi Sharyat म्हणजे महाराष्ट्राची लाडकी अशी Bailgadi Sharyat तुम्हाला कशी वाटली. आता पहिला राऊंड झाला, दुसरा राऊंड करू आणि मग फायनल राऊंड करू. दुसरा राऊंड चालू झालेला आहे. हा बघा तुम्ही Bailgadi शर्यतचा दुसरा राऊंड. सुंदर असं दृश्य, काय पळतायत बैल बघा. महाराष्ट्राची लाडकी अशी Bailgadi Sharyat. जो जीता वही सिकंदर. बघताय तुम्ही. आणि माणसं बघा, पब्लिक बघा, पब्लिक सगळे आवाज देतात आपल्या लाडक्या बैलाला. बघा क्लोज आलेला आहे, क्लोज आलेला आहे. फर्स्ट आणि सेकंडला क्लोज आलेले आहेत.
सेकंड वाला थोडा पुढे चाललाय.
शबाश बाग्या का, बरोबर आहे. जाणार या लाईनीत जाणार सगळे.
हा,
बाग्या का, बरोबर आहे.
आणि फोर्थ जे आहेत बागे काका ते थर्डला येत आहेत बघा.
बाग्या का, शाबास, बरोबर आहे. ए बाग्या का,
आले आले चार आले. हो,
ए बाग्या का,
आणि हे बघा पब्लिक, बघा पब्लिक, सगळे लाडके अशी शर्यत बघायला आलेले आहेत. आणि हे चार आलेले आहेत.
बाबा ये सुनील काका काय बोललेलो?
आता हे चार आणि चार परत आठ यांचा परत एकदा फायनल राऊंड होणार आहे, तो आपण नक्की बघू. पब्लिक बघा, ही आणि बैलगाडी शर्यतची आवडणारी म्हणजे लाईक करणारी पब्लिक आहे सगळी. तर मित्रांनो तुम्ही बघताय सज्ज झालेले आहेत बैल लास्ट राऊंडसाठी. हा फायनल राऊंड आहे, याच्यामध्ये जो जिंकेल त्याला एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर असा प्राईस घोषित केला जाईल. तर सध्या सगळे रेडी आहेत हे बघा. सध्या फायनल राऊंडसाठी मंडळाचे माझ्याकडे अरविंद गुहा गुहागर आणि राजेंद्र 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 सदानंद आरेकर हे दोघं आपल्याला म्हणजे मला घेऊन जातील काका, मंडळाचे सभासद आहेत.
सदानंद अरे
तर आता बैलगाडी शर्यत सुरू होणार आहे. तर तुम्ही बघताय ते दादा उभे आहेत ते वैभव, ते जेव्हा झेंडा फडकवतील तेव्हा बैलगाडी शर्यत सुरू होणार आहे. आणि हे बघा हे आता शर्यत सुरू झालेली आहे, तुम्ही बघताय. चला हे बघा फायनल राऊंड. जाऊ दे जाऊ दे दादा, पळवा पळवा दादा, बैलगाडी शर्यत
आपल्या प्रार्थना कोण नाही ना तुला गाड्या देतो सगळं बरोबर बरोबर.
घ्या पुढे. हा इथून घ्या, घ्या इकडे पळवा, हा पळवा. तर हे बघा बैलगाडी शर्यत.
हा अटकला. हे बघा तुम्ही, अटकली ती. तर हे बघा, हे प्राईज आहेत. बघा Bailgadi Sharyat तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला, कसा वाटला ब्लॉग नक्की मला सांगा. अं, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुर्तास इथेच थांबतो. आता होळीचा ब्लॉग आपण करूया आणि तो देखील दाखवूया. तर अं, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. अं, जय हिंद, जय महाराष्ट्र.